टीसीएसने अठरा हजार कर्मचारी कमी केलेत, अमेझॉनने तेरा हजार कर्मचारी कमी केलेत. कारण आत्ता काय? ए आय. बघा, जगभरातनं कामाची पद्धती बदलते. आज हजारो कंपन्या मशीन आणि ए आय वरती काम करतात. पण लक्षात ठेवा, ही गोष्ट फक्त शहरापुरती नाही राहिली आहे. ए आय आता गावात, शेतात आणि आपल्या जीवनात येते. बघा, चॅट जीपीटी सारखं टूल्स आता भारतात ना फ्री सबस्क्रिप्शन देण्याची त्यांनी अनाउन्समेंट केली. कारण काय? प्रत्येकाला शिकण्याची एक संधी द्यायचा आणि मोठा एक ऑडियन्स असताना तर ग्रॅब करायचा. आज शहरातील लोक ए आय वापरून पैसे कमवत आहेत, बिझनेस वाढवत आहेत, मार्केटिंग करतायत, पण आपल्या शेतकऱ्यांच्या मुलांनी आणखी शिकायला सुरुवातच केली नाही. भविष्य फक्त त्याचंच असेल जे ए आय समजून घेतील आणि त्याचा उपयोग करतील. ए आय वापरून तू तुझ्या शेतीत प्लॅनिंग, उत्पादन अंदाज, मार्केटिंग पोस्ट तयार करणं, किंमत तुलना सगळं करू शकतोस. म्हणजे भविष्यात शेतकरी मुलं फक्त शेतीच नाही तर टेक्नॉलॉजीही मध्ये लीड करतील. म्हणून आजपासून ठरवा ए आय शिकायचं, कारण हेच भविष्याचं हत्यार आहे. ए आय मुळे ना काम सोपं होणार आहे, निर्णय स्मार्ट होतील, नफा दुप्पट होईल. अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठीही ए आय कामी येईल. सो अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी शेतकरी बिझनेसला फॉलो करायला विसरू नका आणि नवीन नवीन ए आयचे अपडेट आपल्या चॅनलवरती नक्की येत जातील. धन्यवाद.